भंगारात सापडला 10 तोळ्याचा हार केला परत. आजच्या या स्वार्थी युगामध्ये, आजच्या या आधुनिक युगामध्ये सर्वजण स्वार्थासाठी आणि पैसा, सोनं, धन, दौलत यासाठी पुढे पळत असतात. परंतु या सर्व गोष्टींना छेदत एका महिलेने भंगारात सापडलेला 10 तोळ्याचा हार परत केला आहे. माणुसकी असलेली ही घटना घडली आहे. गोटे, तालुका कराड येथील अधिक राव दिनकर पवार हे आपल्या कुटुंबासमवेत 7 सप्टेंबर रोजी हरितालिका मूर्ती विसर्जन करण्यासाठी कराडातील प्रतिसंगम घाटावर आले होते. कृष्णा नदीपात्रात हरितालिका मूर्ती विधिवत विसर्जन करत असताना त्यांच्याकडून चुकून 8,30,000 रुपये किमतीचा सोन्याचा राणीहार देखील नदी पात्रात विसर्जन झाला होता. मात्र ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली नाही. नदीकाठी भंगार गोळा करणाऱ्या नुरजा फकीर या महिलेला कराडातील प्रतिसंगम घाटावर तब्बल 10 तोळ्याचा सोन्याचा राणीहार सापडला आणि तो राणीहार तिच्या प्रामाणिकपणात जपत तिने सोनाराकडे आणि त्या सोनाराच्या माध्यमातून तो राणीहार पोलिसांकडे सुपूर्द केला. तसेच पोलिसांनी तो हार मालकाला परत दिला. अशी ही माणुसकी असलेली घटना या ठिकाणी घडली आहे. 10,000 रुपयांचे बक्षीस नूरजहा यांना देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आहे. नूरजहा फकीर यांच्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांना 10,000 रुपये रोख व यावेळी त्यांच्यासोबत असणाऱ्या महिलांना साडी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. तसेच सराफ व्यावसायिक निसार सय्यद यांचाही गौरव करण्यात आला आहे.